लोकसभा निवडणूक दोन महिन्यांवर आली असताना सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे सुप्रीम कोर्टाकडून इलेक्ट्रिल बँड योजना बंद करण्याचा मोठा निकाल आहे न्यायालयाने इलेक्ट्रिल बॉन्ड ही योजना असंवैधानिक असल्याचे म्हटले आहे काळ्या पैशांना चाप लावण्यासाठी सूचना अधिकाराचे उल्लंघन योग्य नाही निवडणूक रोखेबाबत सामान्य नागरिकांना माहिती व्हायला हवी राजकीय पक्षांकडे पैसा कुठून येतो हे जाणून घेण्याचा अधिकार नागरिकांना असल्याचे सुप्रीम कोर्टाने आपल्या निकालात म्हटले आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्याचे विरोधी पक्षनेते हा ऐतिहासिक निर्णय आहे या निर्णयाने भारतीय जनता पक्षाचं पितळ उघड पडलेलं आहे ज्या धनशक्तीच्या भरोश्यावर यांनी जनतेला आणि विरोधी पक्षाला नामहरण करण्याचा प्रयत्न केलेला गेला होता काही विशिष्ट उद्योगपतींना मोठा करून त्यांच्या माध्यमातून पक्षाची तिजोरी भरायची आणि त्या धनाचा वापर विरोधकांना संपवण्यासाठी करायचं ही जी पद्धत या देशामध्ये सुरू झाली इलेक्ट्रॉनिक्स वॉनच्या माध्यमातून त्याला मात्र सर्वोच्च न्यायालयाने जोरदार चपरात दिली आणि हे संपूर्ण असंवैधानिक ठरवत असताना तो पैसा सुद्धा ज्यांच्याकडून आला त्यांना परत देण्याचं काम परत करावंच लागेल असाही निर्णय सहभागी निर्णयामध्ये असल्यामुळे मला वाटतं आता भारतीय जनता पक्षाने जे धनशोषण करून स्वतःच्या पक्षासला मोठा एक गबाळ उपलब्ध करून देत होता या माध्यमातून त्यातून मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थानं लोकशाही संरक्षणाचं काम केलंय असं म्हणता येईल